हाय, नमस्कार. मी सोनाली आणि मी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर तुम्ही बघताय, आज मी वेगळ्या घरामध्ये शिफ्ट आहे. तर माझ्या घराची घरभरणी वगैरे झाली आणि मग आम्ही इकडे शिफ्ट झालो. शेजारीच माझं घर आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर <clears throat> तुम्ही बघताय पाठीमागे खूप पसारा वगैरे पण पडलेला आहे. अजून एवढं काही चांगल्या प्रकारे मी आवरलेलं वगैरे नाही आहे, त्यामुळे आहे. आणि आज आम्हाला सुट्टी आहे, तर आज दिवसभर काम चालूच राहणार आहे माझं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आज तुम्हाला माझं पूर्ण घर दाखवणार आहे, कसं आहे काय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा, आता चाललं आहे माझं स्वयंपाक करायचं काम. आज आहे ना टोमॅटोची भाजी वगैरे बनवली. आणि तुम्हाला एक सांगू का, मला ना बोलायला खूप आवडतं, पण प्रॉब्लेम काय होता की तिकडेच जे किचन होतं माझं ते छोटं होतं, त्यामुळे तिथे मला खाली बसून स्वयंपाक करावा लागायचा आणि त्यामुळे मग मी काही जास्त व्हिडिओ बनवत नव्हते. पण मग आता इकडे काय होईल, मी तुमच्याशी म्हणजे स्वयंपाक पण चालू राहील आणि तुमच्यासोबत बोलेल पण. तर आता मी टोमॅटोची भाजी वगैरे बनवलेली. भाजीला काय भाजीला करावं हा प्रत्येकालाच प्रश्न असतो रोज. काय भाजी करायची सगळ्यात मोठं टेन्शन. कोबी होता घरामध्ये, पण मग टोमॅटोची भाजी पटकन होते, कारण कोबी चिरा वगैरे वेळ जातो त्यामध्ये. तर मग म्हटले आपण आहे ना टोमॅटोचीच भाजी बनवू पातळ. तर मी असं मला घर दाखवेल, पण त्या घरामध्ये मला तुमच्याकडे जर काही जर टिप्स जर असेल ना तर मला द्या हा किचनमधल्या. कारण काय, मी घरामध्ये ना रॅक वगैरे ठेवलेली नाही आहे. ऑनलाईन काही मागवलेलं होतं मी, म्हणजे असं कपाशांचं घर, ताटाचं घर. तर मला खूप प्रश्न पडला आहे ती खाली किचनवरती मला खूप असा पसारा पसारा वाटतो. मला किचनवरती पसारा नाही आवडत असं ठेवायला. मोकळं सुटसुटीत असावं असं माझं मत आहे किचनवरती. तर ते वरती कसं ठेवावं मला तेच कळून नाही राहिलं.
खूप असं रोज मी तोच विचार करते की हे जे आहे ना कपाशांचं घर, हे हे कुठं मी ठेवू की जेणेकरून आहे ना असं खाली किचनवरती मोकळं मोकळं वाटेल मला. तर तुमच्याकडे जर काही जर टिप्स जर असेल ना तर मला नक्की सांगा हा, मी त्या ट्राय करून बघेल. घरातलं काम वगैरे आता सगळं आवरलेलं आहे आणि घरातलं काम आवरता आवरता खूप वेळ गेला माझा. तर चला तुम्हाला मी ना आता माझं घर दाखवते कसं बनवलेलं आहे ते. काही जास्त म्हणजे एवढं पण काय हायफाय नाही, खेड्यावरतीच राहायचं म्हटल्यावरती त्याप्रमाणेच आहे. पण चला दाखवते मी कसं आहे ते. तर बघा, हा सगळा माझा किचन आहे, अशा प्रकारे आहे. वरती ना लॅपटॉपवरती ना मी ना भांडे वगैरे ना लावलेले आहेत, म्हणजे डबे वगैरे लावून ठेवलेले आहेत, दिसतीलच तुम्हाला. हंडे ठेवून दिले सगळे, कारण काय आता पिण्याचं पाणी भरावं नाही लागणार, त्याच्यामुळं मग ठेवून दिलेले आहेत सगळे हंडे. आणि काही मी काही जास्त म्हणजे अजून माझ्याकडे असं आहे का आपण छानपैकी बरण्या वगैरे भेटतात, तर त्या प्रकारच्या काही बरण्या वगैरे अजून घेतलेल्या नाही आहे, पण जेव्हाही घेईन त्यावेळेस छान प्रकारे मी ठेवणार आहे सजून. आणि इथे असं फ्रीज वगैरे ठेवलं आहे. आणि काल काय झालं, माझं हे जे पाण्याचं आहे ना मशीन, ते लावायचं होतं. त्या माणसाने ना इतकं वरती लावून दिलं आहे ना की माझा आहे ना हातच पुरून नाही राहिला त्याला. पाणी म्हणजे आपण पिण्यासाठी पाणी काढायला खूप उंचावरती लावून दिलं आहे त्याने. किती उंच दिसतंय ना, दिसत असेल तुम्हाला. तर इथे किचन बिचन ओटा वगैरे आहे, असा छोटासा आहे थोडासा ओटा माझा किचन ओटा आहे थोडासा आहे ना छोटाच झालेला आहे. पण चला बरं आहे आता नसल्यापेक्षा. आणि हा माझं देवघर दाखवते हा मी. हे बघा, अशा प्रकारे माझं देवघर आहे. हे आहे माझं देवघर. आणि देवघरामध्ये पण आहे ना अजून मला आहे ना देवघर घ्यायचं आहे, पण आता सध्या पुरतं आहे असं. आणि हे इथं बघताय तुम्ही, हे काय माहिती आहे का तुम्हाला? हे घर आपण घरभरणी केली ना त्यावेळेस आहे ना, म्हणजे घरामध्ये साती आसरा नसतात ना कधी आपण ठेवलेला, तर ते ब्राह्मण आहे ना इथं दैवाऱ्यावरती ना साती आसरांचं ना ते करत असतात वाटतं पूजेच्या वेळेस. चला इकडे बेडरूम आहे. जुनंच माझं लग्नाचंच पलंग दिवाण वगैरे आहे ठेवलेलं, त्याच्यामुळे तो थोडासा गेला आहे कामातून. हे कपाट वगैरे असं आहे. अशी खिडकीतून शेती बिती सगळं दिसतं छानपैकी. आणि लॅपटॉपवरती सगळं पसारा माझा वरती लॅपटॉपवरती गेलेला आहे. खूप सारे खाली जे पसारा राहायचं ना तो सगळं लॅपटॉपवरती ठेवून दिला आहे. काही प्रेझेंट पण आलेले आहेत, तर हे त्या बॉक्समध्ये ना हे सगळे प्रेझेंट ठेवून दिलेले आहेत मी, नंतर काढलंच हळूहळू. ही बघा अशा प्रकारे माझी POP वगैरे बनवलेली आहे.
हा फॅन आहे ना, हा पण माझ्या छोट्या मामीने ना मला आहे ना आहेरामध्ये दिलेला आहे आता घरभरणीचंच गिफ्ट म्हणून. ही अशा प्रकारे भिंतीला डिझाईन वगैरे केलेली आहे. आता सध्यापुरती बरी. आणि माझ्याकडे ना हे पहिल्या ज्या काचा होत्या ना, मी त्याच आहे ना लावून दिलेल्या आहे इथं, कारण मी फर्निचर वगैरे काही केलेले नाही आहे. तर मग म्हटले बरं आहे, नसल्यापेक्षा छान वाटतात बुवा ह्या अशा काचा पण. आणि इकडे तुम्ही बघशाल की फ्रेम पण आलेले आहे, अजून त्या मी लावलेल्या नाही आहेत. 2, 3, 4 प्रकारच्या फ्रेम आहे, तर त्या पण मला लावायच्या आहे अजून. दीदी बसली मेहंदी काढत. असा हा माझा दरवाजा आहे आणि हे असं बाहेरचं वातावरण दिसतं. अजून थोडंफार आवरायचं सावरायचं चालूच आहे माझं. इकडे हे असं बेसिंगच्या शेजारी ना मी अशा स्टाईल वगैरे लावलेले आहे, जेणेकरून आहे ना खराब वगैरे होत नाही. आणि इकडे आहे दादू, दादूचं चाललं आहे मोबाईल वगैरे बघायचं काम. हा आहे दादूचा बेडरूम आहे माझ्या, त्याच्या अभ्यासाचा टेबल वगैरे. आणि चला मी आता तुम्हाला इकडे ना बाहेरचं पण थोडंफार वातावरण दाखवते. बाहेरचं मग बघितलंच आहे. इकडे पाठीमागं पण आहे ना एक ओटा काढलेला आहे. मग इकडे कपडे वगैरे सुकट टाकून द्यायचे. वावरं पण आहे इथं जवळच. इथं असं ओटा आहे म्हणजे धुणं भांडे करायला बरं आहे. फिश टँक आहे ना माझ्याकडे आहे ना, तर ते मग साफ करून ठेवलं आहे, धुतलं मी आज ते, म्हटले मग ठेवून देऊ. खूप दिवसापासून ती तसंच मी ठेवलेलं होतं. तर चहा वगैरे ठेवते, दुपारचीच वेळ झालेली आहे ना आता. आणि माझ्या मावस बहिणीच्या घरी पण जायचं आहे मला. तिचे आजच सासरे एक्सपायर झाले माझ्याच कार्यक्रमाच्या दिवशी. तर अशा प्रकारे आहे माझं घर. तर कसं वाटलं कसं नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चहा वगैरे ठेवते आणि मग सिन्नरला पण जावं लागेल, तिच्या पण घरी जायचं आणि तसंच भाजीपाल्याला पण जायचं, कारण आमचा शनिवारचा पण दिवस आहे ना. तर माझं घर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. आणि आता व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. बाय.